Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे युवा नेतृत्व श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. गेल्या महिनाभरात अ, ज्या ज्या वेळेस विश्वजित राजे यांच्या मुलाखती प्रकट झाल्या आणि त्यावरून चांगलीच तापलेले आहे. अ, बाबा, वातावरण खूप तापलेलं आहे तुमच्या मुलाखतीनंतर खरं तर.
<laughs> आता मला मी सहज दिलेली, आम्ही भेटलेलो स्थैर्य आपलं रुद्रभट्टे साहेबांना भेटलो आणि सहज आमचं ठरलं की आता बरेच दिवस झाले मुलाखत दिली नाही आहे, तर आता पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही काहीतरी बोला म्हणून आपलं मी आपल्या निवडून आलेत. त्यांनी काल एक प्रवेश घेतला.
अ, विधानसभा संपलेली आहे खरं तर. आगामी काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्था उगातल्या आहेत, यामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, त्या अनुषंगानं काय आता तयारी सुरू केली आहे?
आता आपण तयारी ऑलरेडी आता लोकांमध्ये जाऊन उठणं बसणं सुरू केलेलं आहे. म्हणूनच आज आपली जी मुलाखत होती ती राजवाड्यात झाली आहे, कारण की आज मी जुन्या फलटणमध्ये, खाली मंडईमध्ये, ब्राह्मण गल्ली, भैरोबा गल्ली या भागात, या परिसरात मी फिरतोय आता सध्या.
अ, खरं तर आता अं, अगदी काय एक दोन एकवीस मागच्या आठवड्यातली एक बातमी होती, उत्तर कोरेगावमध्ये, कोरेगाव तालुक्यामध्ये अ, मकरंद पाटील, मंत्री मकरंद पाटील, आमदार शशिकांत प शिंदे यांच्या समवेत उद्घाटनाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आज शिर्डीच्या अधिवेशनाला महाराज गेले आहेत.
हो, मी परवाच्या मुलाखतीत तेच सांगितलं ना, म्हणलं की जे त्यांचे जुने संबंध आहेत आणि एक चांगली बांधिलकी आहे या सातारा जिल्ह्यात स सगळ्या नेते मंडळींशी, लोक सर्वसामान्य नागरिकांशी. तर राष्ट्रवादीला शंभर टक्के म्हणजे अजितदादा गटांना शंभर टक्के पक्ष वाढवायचा असेल तर रामराजे साहेबांची गरज आहे. सचिन पाटलांना योग्य मार्गदर्शन द्यायला महाराज साहेबच हे आहेत. नाहीतर मग आपण जसं पाहत होता तसं सचिन पाटील जरी आमदार राष्ट्रवादीचे असले तरी भाजपचे सगळे प्रवेश घेत होते. माझी मुलाखत झाल्यानंतर सगळे कावराबावरा झाले, गोंधळ झाला सगळा, आणि त्यानंतर त्यांनी पहिला प्रवेश राष्ट्रवादीत घेतला. कोणाला काहीच सुचत नव्हतं, काय करायचं काय नाही, काय बोलायचं काय उत्तर द्यायचं.
अ, मा-
मी सहज मुलाखत देऊन बसलो आणि सगळे इकडे तिकडे पळायला लागले.
अ, मागच्या काही पंधरा दिवसापूर्वी बातम्या येत होत्या, अं, राष्ट्रवादी अ, शरदचंद्र पवार पक्ष आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र येणार, अशाही बातम्या येत होत्या.
तर ते का आम्हाला म्हणजे बातम्या आम्ही वाचतोय आता, पण ते आम्हाला माहीत नाही. म्हणजे तर मी तर फलटण सोडून जात नाही, फलटण तालुका सोडून, म्हणून मला काय फारशी आता त्या वरिष्ठ पातळीवर को कोणाची काय चर्चा होईल त्यात त्यात
तर कारण तीस वर्षात कुठलीही निवडणूक तुम्हाला पराभव झाला नव्हता, तुम्ही बघितली. अ, काय कारण सांगाल नेमकं या म, पराभवामागचं कारण काय सांगाल नेमकं?
नाही, आता माझ्या आयुष्यात तरी मी पहिल्यांदाच पराभव पा-, पाहिला असेल. का करायचं काय म्हणजे अनेक गोष्टी आहेत, प्रश्नांची उत्तरं अजून मिळायची आहेत. तर मग पा-, पाहूया, म्हणजे आता अंदाज घेतोय की कशामुळे काय आणि काय सुधारणा करता येईल आणि कसं परत येत्या निवडणुकीत यश कसं प्राप्त होईल हे पाहूया. प्रयत्न चालू आहेत जोरात. आणि काय आता पाहताच आता आपण आता माझ्या मुलाखतीनंतर जो गोंधळ झाला कोणाला काहीच कळत नाही. रणजितदादाचा हात धरून जी स्टेजवर उभी राहिली माणसं तीच आता प-, प-, पंख फडफडायला लागली आहेत. <laughs> म्हणजे आता रणजितदादाची गती जी फडणवीस साहेबांसाठी भाजपात जोर जोरात प्रवेश चालू होते, ते आमदार साहेब आले ना जागेवर.
खरं तर आता आगामी काळाची रणनीती तुमच्या गटाच्या बांधणीच्या संदर्भाने कशी असणार?
बांधणीच्या संदर्भात एवढंच, जनसंपर्क हा फार महत्त्वाचा, म्हणजे ज्येष्ठांशी, महिला वर्गाशी, अगदी अत्यंत म्हणजे लहान मुलांपासून.
कशी पुढं तुम्ही स्वतः पंचायत समिती, जिल्हा परिषद कोणती निवडणूक लढवणार, नगरपालिका काय?
नाही, आता आपण जसं पाहिलं की प-, अनेक वेळा आमच्यावर आरोप होत होता की ह्यांच्याच घरात सगळी पदं आहेत किंवा
चाचपणी सुरू केली आहे अगदी शहरातली
नाही अजून मला वाटतं प-, ही पहिले लागेल, न-, नगरपालिका पहिले लागेल, पंचायत समिती जिल्हा परिषद नंतर लागेल.
नंतर लागेल.
नगरपालिका आता चालू आहेत, गाठीभेटी चालू आहेत. कुटुंबाला किंवा माझ्या नेत्यांना मा-, मला जे वाटतं ते मी सांगू शकतो.
अनेक
मा-, माझ्या हातात तिकीट निव-, म्हणजे उमेदवार ठरवणं हे माझे, मा-, माझ्या हातात नाही, मी तितका मोठा नाही.
विश्वजित राजे आणि युवकांचं जोरात संघटन असतं, सतत ते युवकांमध्ये असतात. अगदी
आपलीच पाहिजेत, कधी कोणाला कोणाची गरज पडेल वैयक्तिक आयुष्यात सांगता येत नाही. मग त्यामुळे थोडं म्हणजे मनावर काही प्रमाणावर प्रसिद्धी युवकांमध्ये आहे असं वाट-, आहे असं वाटतं. म्हणजे
खरं तर आपल्या जिल्ह्यातील असतील, तालुक्यातले असतील, तालुक्यातले असतील, पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी रखडलेल्या आहेत, त्याकडे कसं बघताय?
निवडी कुठल्या पक्षाच्या
अगदी सगळ्याच दोन्ही पक्षाच्या, अगदी राष्ट्रवादी पक्षाच्या, अगदी राष्ट्रवादी शरदचंद्र शरदचंद्र पवार पक्ष असेल किंवा अजितदादा.
घेत राहिले भाजपात प्रवेश न करता, तर मग कुठेतरी म्हणजे महिला वर्ग असा बाहेर निघालेला मला दिसला नाही हम्म, मतदानाच्या दिवशी.
हा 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 आगामी काळामध्ये युवकांसाठी काय सांगाल तुम्ही नेमकं?
युवकांनी फक्त आता मी, मी मागच्या मुलाखतीत स्पष्ट सांगितलेलं की युवकांनीच नाही तर बाकी सगळ्यांनीच वैयक्तिक संबंधावरही निव-, अ, अ, ब-, बारा वॉर्ड म्हणजे ज्या त्या उमेदवाराला, मग तो आपला असो विरो-, म्हणजे विरोधकाचा असो, अ,
हा हा बरोबर. हा हा
त्यांच्या वैयक्तिक संबंधावर ही निवडणूक पार पडणार आहे.
हा
आणि हो, नेत्या नेते मंडळींच्या संबंधावर आणि त्यांनी ज्या पद्धतीने शहरात कार्यकर्ते जपलेत, काळजी घेतली आहे कार्यकर्त्यांची, त्यांच्या सांगण्यावर पण काहीतरी त्याचाही फरक पडणार शंभर टक्के.
हा हा यावेळेस थेट नगराध्यक्ष पदाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे.
हो.
उमेदवार कोण असणार आहे आपल्या नगराध्यक्ष पदाचा?
नाही, मला ते सगळं काहीच माहीत नाही. म्हणजे आता मी त्यात नसतो. माझं काम जनसंपर्काचं, तेवढं मी करतो. मी स्वतः निवडणुकीला आता पंचायत समिती जिल्हा परिषदेला नाही म्हणलोय उभं राहायला.
अनिकेत राजेंचं, श्रीमंत अनिकेत राजेंचं नाव चर्चेत येतंय, कसं बघता याकडे?
तर ते अनिकेत राजे तर मला सिनियर आहेत आता, तर हा हा राहून गेलेले आहेत, तर म्हणजे माहीत नाही.
एकदा नगरसेवक राहून गेले आहेत
म्हणजे
आणि पाठीमागं खरं तर महाराजांनी पाठीमागं आमच्याशी बोलताना सांगितलं की आम्ही आता पुन्हा एकदा एकोणीसशे एक्क्याण्णव प्रमाणे सुरुवात करणार आहे.
झाले तर मी खुशच. शंभर टक्के. कसं आहे, माणसात जाण्याची गरज आहे.
हा
म्हणजे मग ज्या त्या पक्षाचं मग आपल्याला कळेल ना की नेमकं खाली काय करायचं आहे, कसं वागायचं आहे, काय करायचं. मग आत्ता सध्या जोपर्यंत चित्र क्लिअर नाही तोपर्यंत जो तो आपापला गटच वाढवणार ना.
बरोबर.
हां, म्हणजे आता जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाहीत की असं करा तसं करा, तोपर्यंत आम्हाला स्थानिक स्थानिक निवडणूक आहे त्या, बरोबर?
हा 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 बरोबर.
मग गटच वाढवणार ना, मग काय करायचं? आता भाजपाची भूमिका क्लिअर आहे, मोठा पक्ष आहे म्हणून रणजितदादा भाजपात प्रवेश घेत आहेत, सगळ्या गोष्टी करतायत. पण आम्हाला अजून काही आदेश आले नाहीत किंवा काही बॉडी नेमायला सांगितली नाही किंवा काय, म्हणून मग आम्ही थांबलो आहेत.
कार्यकर्त्यांसाठी काय सांगाल नेमकं आगामी काळाच्या दृष्टिकोनातून?
बूथ कमिटीवर लक्ष देणं गरजेचं आहे आणि बूथवर येऊन कोणी दादागिरी केली तर त्याला बळी न पडणे, गरज पडली तर मला फोन करणे. मी
या व्यतिरिक्त काय सांगाल अजून आगामी रणनीतीविषयी?
नाही, बघण्यासारखी होईल. मी तर लो कार्यकर्त्यांना विधानसभेला पण सांगितलेलं, म्हटलं ओव्हर कॉन्फिडंट होऊ नका, म्हटलं हारजीत होत राहते निवडणुकांमध्ये, म्हटलं हसत खेळत पार पाडायची, म्हणजे उगीचच्या उगीच जास्त टेन्शन नाही घ्यायचं, जे होईल ते होईल, आपण प्रयत्न करायचा, जोर लावायचा. शेवटी लोकांना कोणाला स्वीकारायचं आहे, जनतेला कोणाला स्वीकारायचं आहे ते त्यांच्या हातात आहे. आपण फक्त प्रयत्न करू करू शकतो. आणि आता काय होईल आणि लोकांच्या मनात काय आहे हे या फलटण शहराच्या म्हणतोय मी, नगरपालिकेपुरतं मर्यादित, आत्ता फलटण तालुक्याचं नाही, फलटण शहराच्या नागरिकांना काय हवंय आणि
हा
कोणाचे तत्व आणि कोणा कोणाचं मार्गदर्शन आणि कोणाच्या हातात हे शहर द्यायचं आहे त्यांनी ठर ते ठरवतील.
शेवटचा प्रश्न, अनुप शहा आणि श्रीमंत शिवरूपराजे खर्डीकर यांच्या मुलाखतीत काय, त्याबद्दल काय सांगाल?
काय सांगू, अनुप शाह तर माझे मित्र आहेत, काय सांगणार त्यांच्याबद्दल? त्यांना त्यांचं मत मांडण्याचा पूर्ण हक्क आहे, त्यांनी मांड
ते म्हणले ते तुम्ही जे म्हणला होता की श्रीमंत रामराजे राष्ट्रवादी वाढवू शकतात, त्या त्याबद्दल त्यांनी प्रत्युत्तर दिलं होतं.
शंभर टक्के वाढवू शकतात. तर त्यांनी काय उत्तर दिलेलं?
त्यांनी काय राष्ट्रवादी वेगळे आहे असं मी मी पण संपूर्ण ऐकलं नाही, पण त्यात असं जाणवलं की तुम्ही जे म्हणला होता की त्याच्यावर त्या त्या अनुषंगाने ते बोलले होते.
मग ते काही वेगळं बोलले असतील तर मला माहीत नाही, पण माझं मी वैयक्तिक मत मांडलं की राष्ट्रवादी ही रामराजे साहेबच, महाराज साहेबच वाढवू शकतात.
आणि त्यानंतर तो कार्यक्रम पण झालता उत्तर कोरेगावचा.
म्हणजे इथे फलटण तालुक्यात म्हणतोय
हां हां ते झालं आणि फलटण तालुक्यात बी झालं आणि जिल्ह्यात पण कार्यक्रम शेवटी झाला तो.
आणि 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 सातारा जिल्हा जिल्ह्यात पण सगळ्या इतर नेत्यांना वगैरे सगळ्यांना घेऊन.
मंत्र्यांच्या उपस्थित पहिल्यांदाच पहिल्यांदाच रामराजे स्टेजवर दिसले होते मकरंद पाटलांच्या बरोबर.
हो, हां हां. मग तेवढंच मी माझं वैयक्तिक मत मांडलं. मला वाटलं की मला वाटतं ते की त्यांची गरज आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के पक्ष वाढेल असं मला वाटतं, अनेकांना वाटतं, काही लोकांना वाटत.
हां हां. आणि त्यानंतर आज ते अधिवेशनालाही गेले आहेत नंतर.
अधिवेशनालाही गेलेत आज. हो बरोबर.
हां.
मला वाटतं मग तेवढंच सांगितलं ना मी की ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात आणि त्यांच्या मदतीने म्हणा इतर तालुक्यांमध्ये, कारण की ज्या त्या तालुक्यात मोठे मोठे नेते आहेत, मोठमोठे नेते आहेत, पण एक संबंध पूर्वीपासून असल्यामुळे पक्ष मोठा होऊ शकतो, एवढंच म्हणलेलो मी.
या व्यतिरिक्त काय सांगाल अजून? उद्या जर समजा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरने तुम्हाला आव्हान केलं इतरांना सर्वांना जे तुम्ही तुतारीमध्ये आहात, तर तुम्ही सर्व एक येऊ शकता.
हां, आता अजून तसलं त्यांनी आम्हाला काही
अजून नाही सांगितलं, पण उद्या सांगितलं तर काय करणार
आता ह्या प्रश्नाचं उत्तर आता मी म्हणजे मी स्वतः विचार नाही केला या गोष्टीचा, पण नाही, पण आता सध्या म्हणजे कसं आहे, विषय असा आहे की आम्हाला आम्ही तुतारी स्वीकारली आणि म्हणजे तुतारी हातात घेतली खासदारकीच्या वेळेस आणि त्यानंतर मग जाहीर प्रवेश केला विधानसभेच्या आधी.
त्याबाबत भविष्यात निर्णय घेणार.
आम्ही तुतारीच तुतारीच मध्येच आहे आता
या व्यतिरिक्त काय अजून तुम्हाला सांगायचंय काय
आणि तुतारी वाढवण्याचाच आम्ही प्रयत्न करू जेव्हा आदेश येईल तेव्हा. पण आता सध्या स्थानिक पातळीवर आम्ही राज राजेगटच जसं शाहसाहेबांनी हा स्थानिक पातळीवर आम्ही, कारण की आम्हाला त्या पद्धतीने आदेशच आले नाही आहेत, त्यामुळे आम्ही राजेगटच वाढवण्याचा प्रयत्न करतोय आता सध्या.
स्थानिक पातळीवर आपलं? या व्यतिरिक्त काय अजून?
पण आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे क्लिअर सांगतो की आम्ही आज तुतारीत आहोत. कुटुंब प्रमुख म्हणून महाराज साहेबांनी आपलं मत मांडलं तर त्यावर आम्ही शंभर टक्के विचार करू, पण शेवटी एक पक्षनिष्ठा साहेबांसोबत आम्ही आहोत. तर मग पाहूया कसं काय पुढच्या घडामोडी. आणि राज्यात पहिले मी जसं आपली मुलाखत जी लाईव्ह चालू आहे ती सुरू व्हायच्या आधीच सांगितलं आपल्याला की राज्यातच काय घडामोडी चालल्या आम्हालाच अजून आम्हीच संभ्रमात आहे. माझ्या मुलाखतीनंतर जो गोंधळ झाला, मी आपल्या इथे आपलं जे काय चालू होतं भाजपात मोठमोठे प्रवेश चालू होते ते थांबवले मी. सचिन पाटील जागेवर आले.
निश्चितच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यांच्या जो काय आदेश असेल तो पाहिला जाईल. मात्र त्या अगोदर श्रीमंत विश्वजित राजेंची एक मुलाखत झाली आणि त्यानंतर मात्र भाजपचे प्रवेश होत होते ते थांबून राष्ट्रवादीत प्रवेश व्हायला सुरुवात झाली, असं या ठिकाणी माजी पंचायत समितीचे सभापती आणि फलटण तालुक्याचे युवा नेतृत्व श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केलेले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.